निवडणूक म्हटलं की प्रचाराची धामधूम, नेत्यांचे आरोप प्रत्यारोप, आश्वासनांची खैरात अशा गोष्टी आठवतात. त्याचसोबत निवडणुकीच्या निकालाकडे सगळ्यांचेच डोळे लागलेले असतात. मात्र हल्ली त्याआधी मतदान किती टक्के होणार याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता असते. कारण गेल्या काही वर्षात नापसंतीचं मतदान अर्थात नोटाला मत देण्याचं प्रमाण वाढलंय आणि हीच मतदारांसह राजकीय पक्ष आणि नेत्यांसमोरची डोकेदुखी ठरते आहे. तरीही नोटाला मत देणाऱ्यांचं प्रमाण का वाढतंय या प्रश्नाच्या मुळाशी जाण्याची गरज आहे. पाहूया एक रिपोर्ट. यंदा मतदारांचा पक्ष नेत्यांवर नाराजीचा शिक्का, नोटाला मतदान करणाऱ्यांचा टक्का वाढताच, नोटाचा आकडा गंभीर, आत्मपरीक्षणाची गरज. सकाळी एका व्यासपीठावर असलेला नेता संध्याकाळी त्याच झेंड्याखाली असेल याची खात्री देता येते का?
नाही.
नेत्याने आज मांडलेला विचार रात्र बदलली की तोच राहतो का?
खात्री नाही.
आजचा पक्षप्रमुख उद्याही पक्षप्रमुख असेल का?
अजिबात सांगता येत नाही.
हे काही प्रातिनिधिक प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं मात्र गंभीर आणि विचार करायला लावणारी आहेत. फोडाफोडीचं राजकारण, सरड्यालाही कमीपणा वाटेल इतक्या वेगाने नेत्यांचे बदलणारे रंग आणि आता तर थेट पक्षच पादाक्रांत करण्याचं वाढलेलं प्रमाण हे पाहता मतदार राजा प्रचंड नाराज असल्याचं बोललं जात आहे.
जे रेग्युलर आता जे माणसं जे एकनिष्ठच नाही आहे, तर कोणाला मतदान करायचं असं एक आम्हाला एक समोर चिंता वाटतंय का. अक्षरशः खूप कंटाळलो या मतदाराला. म्हणजे काय करावं, उमेदवार असा जो जो उमेदवार देतो तोच तोच परत येतोय. आता वैतागून आम्ही काहीतरी तिसरा पर्याय निवडूया.
आम्ही वोट द्यायला विचार करतात, आता कोणाला द्यायला आमच्यावर आहे, तर आम्ही नोटाला द्यायला तर कोणी कारवाई नाही करत ते आमदार खासदार लोक. को हां, आम्ही आता त्याला वोट नाही देणार, त्याला वोट देणार, वोट नोटला देणार आम्ही.
तरुण जो आहे, आजचा तरुण यां यांच्याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजेत. उमेदवार कुठलाही उभा करा, काहीही करा, परंतु आता सर्वसामान्य जनता आणि सर्वसामान्य तरुण या संपूर्ण आतापर्यंतच्या राजकारणाला कंटाळले आहे आणि त्यांच्याकडे शेवटचा पर्याय म्हणजे तो उरलेला आहे नोटाचा.
सामान्य लोकांनी दिलेल्या प्रतिक्रियांची चुणूक थेट मतदान यंत्रांनीच दाखवून दिली होती. मागील दोन लोकसभा निवडणुकांपासून ईव्हीएम मशीनवर नोटाच्या बटणाचा वापर वाढत चालल्याचं दिसून येत आहे. मागच्या खेपेला चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतं नोटाला मिळालेली. दोन हजार एकोणीस साली शहरी मतदारांपेक्षा ग्रामीण मतदारांनी नोटाला अधिक पसंती दिली. दोन हजार एकोणीस साली लोकसभेला पालघरच्या मतदारांकडून सर्वाधिक वापर हा नोटा या पर्यायाचा झाला.
यावर्षीही लोकसभा निवडणुकीत नोटाचा वापर वाढेल असं निवडणूक कार्यालयातले जाणकार सांगतायत.
भारतीय राजकीय पक्ष हे लोकांचं प्रतिनिधित्व करतात, लोकांच्या भावनांचं प्रतिनिधित्व करतात आणि लोक जेव्हा नकारात्मक विचारांनी नोटाचा पर्याय स्वीकारायला लागतात तेव्हा आपलं कुठेतरी चुकत तर नाही ना, आपण त्यांच्या विचारांचं प्रतिनिधि प्रतिनिधित्व करण्यामध्ये कुठं कमी पडत नाही ना, याचा अंतर्मुख होऊन विचार त्यांनी करायला पाहिजे.
मागील निवडणुकीच्या काळात राज्यातील राजकारण आता जसं आहे तसं नव्हतं. त्यामुळे मतदारांची सर्वपक्षीय नाराजी राजकीय पक्षांना धोक्याचा इशारा असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळेच यंदाही नोटा या पर्यायाला मतदार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देण्याची शक्यता आहे.
निवडणुका म्हणजे लोकशाहीचा सर्वात महत्त्वाचा सण असतो. याच सणाला लोकांनी मतांचा अभिषेक करत लोकशाहीची प्रतिष्ठा वाढवायची असते. मात्र गेल्या काही वर्षात उमेदवार पसंत नसल्याचं म्हणत नोटाला होणारं मतदान वाढतंय. एकीकडे मतदानाला बाहेर न पडणाऱ्या आणि सुट्ट्यांचं निमित्त साधून मतदान न करता पिकनिकला जाणाऱ्यांबद्दल सगळेच ओरड करत असतात. मात्र आता राजकीय स्तर, आरोपांची पातळी आणि राजकारणाची नैतिकता या गोष्टींवर लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. नोटाला वाढणारं मतदान हे याचाच एक गर्भित इशारा देत आहे. कॅमेरामॅन सागर शिर्केसह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.